कुरुंदवाडच्या पाणीपुरवठा योजनेला गती, प्रशासनाकडून अंतिम मान्यतेच्या प्रतीक्षेत, मुख्याधिकारी गवळी यांची माहिती. कुरुंदवाड शहरातील जुनी व कालबाह्य झालेली पाणीपुरवठा योजना अखेर नव्या टप्प्यात प्रवेश करते. नागरिकांची दीर्घकालीन मागणी लक्षात घेऊन सुधारित पाणीपुरवठा योजनेच्या प्रशासकीय मान्यतेच्या प्रक्रियेला सध्या वेग आलाय, अशी माहिती प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. दरम्यान शहराच्या आरोग्य, स्वच्छता आणि विकासासाठी ही योजना अत्यंत महत्वाची आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेलं साखळी उपोषण स्थगित करून नगर परिषदेच्या प्रयत्नांना सहकार्य करावं, अशी विनंती नगर परिषदेकडून करण्यात आल्याचं प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आलंय. प्रसिद्धी पत्रकात पुढे म्हटलं की सध्या अस्तित्वात असलेली पाणीपुरवठा यंत्रणा वाढती लोकसंख्या, जलस्रोताचे असंतुलित वितरण व जुनी यंत्रणा यामुळे पूर्णतः अपुरी ठरते. त्यामुळे स्वच्छ, नियमित व शाश्वत पाणीपुरवठा सुनिश्चित करण्यासाठी सन 2015मध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महायोजना या अंतर्गत सुधारित योजना मंजूर करण्यात आली होती. मात्र मक्तेदाराच्या अकार्यक्षमतेमुळे केवळ 15% काम पूर्ण होऊन योजना अर्धवटच राहिली होती. सुधारित सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे विभागाकडून तांत्रिक मान्यता प्राप्त झाली आहे. 29 फेब्रुवारी 2024 रोजी माननीय सह आयुक्त नगरपालिका प्रशासन सीबीडी बेलापूर यांच्याकडे प्रशासकीय मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करण्यात आला. निवडणुकांमुळे आणि प्रशासनातील व्यस्ततेमुळे थोडा विलंब झाला असला तरी सात प्रमुख त्रुटींची पूर्तता करून प्रक्रिया पूर्ण मार्गी लागली आहे. अद्याप काही तांत्रिक त्रुटींची पूर्तता सुरू आहे. 22 एप्रिल 2025 रोजी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय मुंबई येथे झालेल्या बैठकीत योजनेबाबत सकारात्मक चर्चा झाली. या बैठकीत शिरोळ मतदारसंघाचे आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. बैठकीत जुन्या अर्धवट योजनेचे अधिकृत फोरक्लोजर करण्याचे आदेश देण्यात आले असून त्यासाठी प्रस्ताव 28 एप्रिल रोजी सादर करण्यात आला. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होणाऱ्या राज्यस्तरीय तांत्रिक समिती बैठकीत प्रशासकीय मान्यतेचा अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. ही योजना लवकरात लवकर पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याचं मुख्याधिकारी गवळी यांनी म्हटलंय.